सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chhgan bhujbal यांना राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यानंतर बरीच उलथापालथ सुरू असून या सर्व प्रक्रियेत दीड महिना उलटला तरी देखील भुजबळ यांनी नुकतंच राज्यपाल पदाला नकार देत ओबीसी नेतृत्वाच्या संघर्षपथावर कायम राहणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर 5 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यावेळी देवेंद्र fadnvis यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. त्यानंतर 15 डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. त्यात राष्ट्रवादीकडून भुजबळ यांचं नाव नव्हतं. त्यामुळे भुजबळ समर्थक तसेच समता परिषदेचे मेळावे, आंदोलनं झाली. अगदी शिर्डीच्या पक्षीय मेळाव्यात भुजबळ यांची अल्पकाळ उपस्थिती देखील चर्चेचा विषय ठरले. राज्यपाल हे पद खूप मोठं आहे, मी त्या पदाचा अवमान करत नाही, मात्र माझे काम हे गोरगरिबांचे कल्याण करण्याचे आहे. राज्यपाल झालो तर मी भटक्या विमुक्तांसह अन्य समाजाचे काम करू शकणार नाही. राज्यपाल होणं म्हणजे तोंडाला कुलूप लावण्यासारखं आहे, असं chhgan bhujbal यांनी म्हटलंय. Bureau report, Nashik news, Nashik.